डोंबिवली हा भाजपचा बालेकिल्ला मानला जातो. याच मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढवून चार वेळा विजयश्री खेचून आणण्याचं काम भाजपचे प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी केले आहे. महापालिका निवडणुका येत्या काही काळात लागण्याची शक्यता आहे. याच पार्श्वभूमीवर पक्षाने संघटनात्मक बाजू मजबूत करण्यासाठी कंबर कसली आहे. भाजपचे पूर्व मंडळ अध्यक्ष मुकुंद पेडणेकर आणि पश्चिम मंडळ अध्यक्ष समीर चिटणीस यांनी आज तरुण भारत कार्यालयाला भेट दिली आहे. आज भाजपचा स्थापना दिवस, या निमित्ताने आपण आज या दोन्ही मान्यवरांशी चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी जान्हवी मोरे आणि कॅमेरावर आहेत साक्षात सावंत आणि अविनाश सूर्यवंशी. समीरजी, आपण पश्चिम मंडळाचे अध्यक्ष आहात आणि तुम्ही पूर्व मंडळचे अध्यक्ष आहात. तर आपण जे प्राथमिक सदस्य नोंदणी अभियान राबवलं, तर त्यावेळी तुम्हाला दोघांना आलेला अनुभव कसा होता? आपण समीरजींपासून सुरुवात करूया.
अत्यंत प्रेरणादायी अनुभव होता. देशात <clears throat> आपले जे नरेंद्र मोदी आहेत पंतप्रधान, त्यांची एकंदर लोकप्रियता, Devendra Fadnavis साहेबांच्या नेतृत्वाखाली जे आपलं डबल इंजिन सरकार आहे त्यांनी केलेली विकास कामं, माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांची विकास कामं, त्यांचा मतदारांशी असलेला कनेक्ट आणि आमच्या तळागाळातल्या कार्यकर्त्यांनी मेहनत जी घेतली त्या त्या सगळ्या मेहनतीचं फलस्वरूप म्हणून आमचं जे उद्दिष्ट होतं म्हणजे डोंबिवली एकशे त्रेचाळीस विधानसभा पूर्व आणि पश्चिम मंडल म्हणून, ते आम तो टप्पा आम्ही केव्हाच पूर्ण केला. नागरिकांचा, मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला ह्या नोंदणीसाठी मिळाला.
बरं, मुकुंदजी, तुम्ही काय सांगाल?
आता समीरजींनी सांगितलं तसंच की अतिशय चांगला प्रतिसाद हा लोकांनी, म्हणजे आज लोकांकडे आम्ही गेल्यानंतर आमदार रवींद्र चव्हाण यांनी जे लोकांना आवाहन केलेलं की सदस्य नोंदणी एक कोटी पंचेचाळीस लाख तरी Maharashtra तनं व्हायला पाहिजे, आणि आत्ता तुम्ही बघाल तर एक कोटी पंचेचाळीस लाख नोंदणी झालेली आहे. लोकांकडे गेल्यानंतर लोकांचा उत्साह एवढा होता की लोकांनी स्वतःहून ओ टी पी देणं, आम्ही जेव्हा सदस्य नोंदणी करतो त्यावेळेस जे ओ टी पी यायचे ते ओ टी पी देणं, सहसा ओ टी पी लोक कोण देत नाही, पण लोकांनी स्वतःहून दिलं आणि लोकांच्या चेहऱ्यावर एक आपण सभासद होतोय हा जो आनंद पाहायला मिळाला हा खूप छान आणि समाधानकारक होता.
बरं, माझा पुढचा प्रश्न मुकुंदजींनाच आहे. सर, तुम्ही पूर्व मंडलचे अध्यक्ष आहात. मागच्या निवडणुका आपण जर पाहिल्या तर त्याच्यामध्ये आपल्या पूर्वमधून नऊ नगरसेवक निवडून आले होते. तर येत्या काळामध्ये महापालिका निवडणुका लागण्याची शक्यता आणि त्यासाठी काही उद्दिष्ट ठरवलेलं आहे का तुम्ही?
शंभर टक्के आपण जर बघाल तर नामदार रवींद्र चव्हाणांनी आजपर्यंत केलेली, मागच्या कोविड काळात जर तुम्ही बघितलं तर कोविड काळात आम्ही जे नगरसेवक होतो आम्हाला कोणालाही निधी उपलब्ध झाली नव्हती, पण फक्त रवींद्र चव्हाण साहेब या आमदार होते आणि त्यांनी जी निधी उपलब्ध करून दिली, त्यांनी जे आम्हाला त्यावेळेस सहकार्य केलं आणि त्या सहकार्यातनं जे आम्ही काम उभं केलं, म्हणजे रस्ते म्हणा किंवा विविध प्रकारच्या योजना म्हणा किंवा त्या ठिकाणी असलेली गटारांची कामं, रस्त्याची कामं, ही अशी वेगवेगळी कामं, एखादं क्रीडा संकुल बनवायचं आहे तर त्याला दिलेली निधी, अशी एक भक्कम कामं आम्ही त्या ठिकाणी लोकांसमोर उभी करू शकलो. कारण काय, आपण बघाल तर कोविडनंतर पूर्ण ठप्प झालं होतं आणि निधी नाही म्हटल्यानंतर आम्हाला असं वाटत होतं आम्ही पुढे निवडून येऊ की नाही, पण रवींद्र चव्हाण साहेबांनी जो आमच्या पाठीशी उभे राहिले आणि आम्हाला जो निधी दिला त्यातनं मी शंभर टक्के सांगू शकतो की डोंबिवलीतनं जास्तीत जास्त आमचे नगरसेवक निवडून येतील आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत शंभर टक्के दादाचं जे स्वप्न आहे ते पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करू. पूर्व मंडळ, पश्चिम मंडळ दोन्ही मिळून आम्ही महापौर बसवण्याचा आमचा एक संकल्प आहे आणि तो आम्ही पूर्ण करणार.
माझा पुढचा प्रश्न समीरजींना आहे. सर, आपल्या डोंबिवली पश्चिमेतून सहा नगरसेवक निवडून आले होते, तर येत्या महापालिका निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त नगरसेवक निवडून यावेत यासाठी काही ऍक्शन प्लॅन आखलेला आहे का?
कसं आहे की <clears throat> शत प्रतिशत भाजपा हे भाजपच्या शीर्षस्थ नेतृत्वाचं स्वप्न आहे. पार्लमेंटपासून पंचायत इथपर्यंत भाजप याच्या अंतर्गत कल्याण डोंबिवली महापालिकेत सत्ता मिळवणं हे आमचं उद्दिष्ट आहेच. <clears throat> कसं असतं की ॲक ॲक्शन प्लॅन जो असतो तो पक्ष प्रत्येक पक्षाचा रेडी असतो, पण मीडियासमोर तो ओपन करणं योग्य नाही. नेतृत्वाने ठरवलेला जो ॲक्शन प्लॅन आहे तो आम्ही पदाधिकारी, आमचे कार्यकर्ते योग्य वेळ येईल त्यावेळी तो एक्झिक्यूट करू आणि जे आम्हाला पक्षाला, शीर्षस्थ नेतृत्वाला जे काही रिझल्ट अपेक्षित आहेत ते आम्ही आणू. आमचा महापौर नक्की बसू.
मुकुंदजी, शासनाच्या ज्या विविध योजना आहेत त्या तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी आतापर्यंत आपण कोणकोणते कार्यक्रम केले आहेत?
आताच मी तुम्हाला म्हटलं की नऊ तारखेला एक कार्यक्रम आम्ही मोठा ठेवला आहे, नऊ, अकरा आणि बारा. त्यात अटल पेन्शन, सुकन्या योजना, आधार कार्ड कॅम्प, अपडेटेड लोकांची आधार जर अपडेट करायचं असेल तर ते, आणि ज्या ॲक्सिडेंट पॉलिसी आहेत त्या सर्व पॉलिस्या अशा. आणि या अगोदर आम्ही एक खूप चांगला आणि मला वाटतं एकाच दिवसात आम्ही बाराशे एका दिवसात आम्ही बाराशे उत्पन्नाचे दाखले आणि याचे तुमचं आधारचे हे एकाच दिवशी आम्ही तो मोठा कॅम्प केला होता. आणि असे अनेक कार्यक्रम जे लोकांपर्यंत, रेशनिंगचा असो, रेशनिंगचा एक मोठा कार्यक्रम केलेला, एकाच दिवसात एकाच दिवशी तुमचं नाव चेंज, एकाच दिवशी नवीन नाव नोंदणी, नवीन नाव टाकता येईल तुम्हाला, तुमचं रेशन कार्ड फाटला असेल तर त्याच दिवशी ते नवीन करून देण्यात येईल आणि एकाच दिवशी जर तुमचं शिफ्टिंग असेल तर तेही त्याच दिवशी करता येईल. असा आम्ही एक छान मोठा कार्यक्रम हा रेशनिंगच्या माध्यमातून केला होता.
बरं. पुढचा प्रश्न समीरजींना आहे. सर, आपण आधार कार्ड, रेशनिंग कार्ड असे विविध शिबिर राबवत असता, तर असं आम्ही नेहमी ऐकलेलं आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
आता जसं विशूजींनी सांगितलं की अंत्योदय ही भाजपची संकल्पना आहे आणि त्या अन्वये तळागाळातल्या समाजातल्या शेवटच्या स्तरातल्या नागरिकापर्यंत ज्या काही योजना आहेत, सरकारी योजना आहेत, लाभार लाभाच्या योजना आहेत, त्या त्यांच्यापर्यंत पोचल्या पाहिजेत ही संकल्पना आहे. त्या दृष्टीने सध्या आम्ही आधार कार्ड, तुमचं रेशन कार्डमध्ये काही दुरुस्त्या असतात त्याच्यामध्ये ते ऑनलाईन करून घेणं, आधार कार्डला नंबर जोडणं, या सगळ्या योजना, आयुष्यमान भारत कार्ड आहे त्या योजना ह्या आमच्या जे काही मंडल आहे ते मंडल कार्यालयात किंवा पश्चिमेला जे काही कार्यकर्त्यांची वॉर्डामध्ये ऑफिसेस आहेत ते प्रत्येकजण रवींद्र चव्हाण साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ह्या योजना राबवतो आणि त्याचा तळागाळातल्या नागरिकांना लाभ व्हावा असं आम्ही त्याचं हे करतो. ह्याच्यामध्ये दोन <clears throat> पश्चिमेला दोन ज्या सर्वात महत्त्वाच्या योजना झाल्या ते म्हणजे आम्ही जे लसीकरण केलं, K D S K D M सीच्या साह्याने आमच्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी ते सेंटर मॅनेज केलं होतं. तर कोविडच्या काळात आम्ही एक दहा हजार नागरिकांना आम्ही त्यांना वॅक्सिनेट केलं. आणि <clears throat> सध्या हयातीचा दाखला हा एक मोठा विषय झालेला आहे की प्रत्येक पेन्शनरला हयातीचा दाखला नोव्हेंबरमध्ये द्यावा लागतो आणि त्यांना बिचाऱ्यांना उन्हातान्हात तिथे दारोदारी भटकायला लागतं, बँकेमध्ये त्यांना भले मोठ्या लाईनी लागलेल्या असतात. तर ह्या योजना आम्ही आमच्याकडे राबवतो. त्यान्वये ह्या दोन महत्त्वाच्या ज्या योजना आहेत त्या खरोखर समाधान देऊन गेल्या.
पक्षाने आमदार रवींद्र चव्हाण यांना प्रदेश कार्यकारी अध्यक्ष अशी जबाबदारी दिलेली आहे आणि तुम्ही त्यांच्या होम पिचवर काम करत आहात, तर जबाबदारी वाढल्यासारखं वाटतं का?
जबाबदारी शंभर टक्के वाढलेली आहे, पण भाजप हा एक परिवार आहे आणि डोंबिवली भाजपचे रवींद्र चव्हाण साहेब हे कुटुंब प्रमुख आहेत. त्यामुळे एखाद्या कुटुंब प्रमुखासाठी आपण जेव्हा काम करतो तेव्हा प्रत्येक कार्यकर्त्याची अशी भावना आहे की आपण आपल्या कुटुंब प्रमुखासाठी काम करतोय. त्यामुळे कोणतीही जबाबदारी असेल ते आपल्या डोक्यावर स्वतः घेऊन नेटाने ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात. आम्ही सगळेच प्रयत्न करतो.
बरं. पुढचा प्रश्न तुम्हाला आहे. आज भाजपचा स्थापना दिवस आहे, तर त्यानिमित्ताने तुम्ही काय संदेश द्याल?
आज भाजपचा स्थापना दिवस आहे. खरं तर मी तुम्हाला आता म्हटलं मगाशी की ज्या सगळ्या योजना आहेत, मला असं वाटतं त्या योजना प्रत्येक कार्यकर्त्याने तळागाळापर्यंत पोचवल्या पाहिजे आणि त्या योजना नुसत्याच पोचवल्या नाही पाहिजे, तर त्याच्यासाठी लागणारे जे काय सामुग्री आहे, जे कुठे कॅम्प राबवायचं आहे, काय करायचं आहे, या सगळं त्यांनी करायला पाहिजे. आणि हेच खरं एक मला असं वाटतं की हे असेल की स्थापना दिवसाच्या निमित्त एक मोठं काम असणार ते.
भाजप हा नेहमीच निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी तयार असतो आणि आता देखील महापालिका निवडणुका समोर ठेवून त्यांनी ऍक्शन प्लॅन तयार केलेला आहे. जेव्हा ती वेळ येईल तेव्हा तो प्लॅन देखील एक्झिक्यूट केला जाईल आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये भाजपचा महापौर बसवला जाईल असा विश्वास या दोन्ही मान्यवरांनी आता व्यक्त केलेला आहे. त्यामुळे येत्या निवडणुकांनंतरच भाजपचा महापौर महापालिकेत बसेल का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कल्याण डोंबिवलीतील अशाच महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्या MahaMTB फेसबुक पेजला आणि युट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुम्ही वेळात वेळ काढून आमच्या कार्यालयाला भेट दिली त्याबद्दल तुमच्या दोघांचेही आभार.